Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. आपुलकी प्रतिष्ठानच्या सौजन्यानं सांगोला येथील वैकुंठ स्मशानभूमीत पसायदान फलकाचं अनावरण सांगोला नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांच्या हस्ते मंगळवारी करण्यात आलंय. वैकुंठ स्मशानभूमीत तिसऱ्या दिवसाचा विधी करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना पसायदान म्हणणं सोपं जावं यासाठी पसायदान फलक बसवण्यात आलाय. या फलकाचं अनावरण मंगळवारी सकाळी सांगोला नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांच्या हस्ते करण्यात आलंय. त्याचबरोबर मोक्ष रथासाठी तयार करण्यात आलेल्या शेडचं लोकार्पणही डॉक्टर गवळी यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी आपुलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र यादव, सचिव संतोष महिमकर, रमेश अण्णा देशपांडे, सुभाष लवळकर, अरविंद केदार, दादा खडतरे, अरविंद डोंबे, डॉक्टर अनिल कांबळे, प्रमोद काका दौंडे, अच्युत फुले, महादेव दिवटे, प्रभाकर सरगर, विश्वासराव पाटील, सुनील मारडे आदी सदस्यांसह लक्ष्मण घनसरवाड उपस्थित होते. यावेळी पसायदान फलकासाठी अर्थसहाय्य करणारे गोवा स्टील, मातोश्री अर्थ मुव्हर्स आणि श्रीराम फॅब्रिकेटर्स गोडसेवाडी यांना तसेच मोक्षरथ चालक लक्ष्मण घनसरवाड यांचा सन्मान करण्यात आला. पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.